आयुष्यमान भारत गोल्ड कार्ड या शासनाच्या योजनेद्वारे प्रति कुटुंब वर्ष पाच लाख रुपये वैद्यकीय सुरक्षांचा लाभ मिळतो. या अनुषंगाने आज स्मार्ट सिटी कार्यालय येथे माननीय आयुक्त प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर पारस मंडेला वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी सर्व आरोग्य अधिकारी, P H N, in-charge sister, आरोग्य सहाय्यक, P M W, S F W, malaria पर्यवेक्षक यांची संबंधित प्रशिक्षण व आढावा बैठक घेतली आहे.
यामध्ये पीएमजे जिल्हा समन्वयक डॉ. रवी भोपळे, डॉ. मिलिंद जोशी व सी एस चे जिल्हा समन्वयक प्रशांत तमखाने यांनी PMJAY नोंद संदर्भात मार्गदर्शन केले. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांकडे पिवळे केशरी राशन कार्ड किंवा आधार कार्ड हे आवश्यक असून लाभार्थ्यांचे रेशन कार्ड लिंक असले पाहिजे. तसेच रेशन कार्ड आधार कार्ड लिंक नसेल तर जवळच्या आपले सेवा केंद्रामध्ये ते आधार लिंक करून घेणे आवश्यक आहे. तसेच रेशन कार्ड हे सेंडिंग नसेल तर पुरवठा विभागात जाऊन रेशन कार्ड सेंडिंग करून घेणे आवश्यक आहे. या कार्डच्या लाभार्थ्यांकडे असलेल्या कॅन्सर, हृदयरोग शस्त्रक्रिया, मूत्रपीडा, मूत्रमार्ग विकार शस्त्रक्रिया, मेंदू व मज्जासंस्था विकार, अस्थिव्यंग, जठर व आतडे शस्त्रक्रिया, प्लास्टिक सर्जरी, जळीत, स्त्रीरोग, बालरोग, त्वचेचे रोग, सांधे प्रत्यारोपण रोग एकूण एक हजार दोनशे नऊ उपचारांसाठी योजनेच्या अंगीकृत रुग्णांमधून लाभ दिला जातो. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका अंतर्गत एकूण सव्वीस खाजगी अंगीकृत रुग्णालयात व तीन शासकीय रुग्णालयातून अशा एकोणतीस रुग्णालयातून लाभ दिला जातो. सदरील पीएमजे हे कार्ड बेनिफिशरी युजर I डीवरून करता येते. यामुळे लोकसहभागातून या कार्डच्या नोंदी केल्यास जास्तीत जास्त लाभार्थ्यांना पाच लाखाचा विमा संरक्षण देता येईल. यासाठी सामान्य नियम माजी नगरसेवकांनी आपल्या कार्यक्षेत्रातील कार्यकर्त्यांद्वारे, स्वयंसेवकांद्वारे कार्यक्षमता डिफिशियन्सी युजर I D मोहीम राबवल्यास जास्तीत जास्त नागरिकांना लाभ घेता येईल. यापूर्वी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने सर्व आशा, एम पी डब्ल्यू, आरोग्य सहाय्यक, एस एफ डब्ल्यू यांना प्रशिक्षण देऊन कार्ड की कार्डचे कार्यक्षेत्रातून करण्यात आले होते. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे तेवीस लाख उद्दिष्टांपैकी जिल्ह्याचे पाच लाख की गोल्ड कार्डचे काम झाले आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या उर्वरित पाच लाख उद्दिष्ट बाकी आहे. यासाठी सर्व लोकसभागृहातून सर्व लाभार्थ्यांना P M J Ayushman Bharat golden card काढण्यासाठी सर्व स्तरावरून चळवळ सुरू करण्यात आली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.